नमस्कार अं मातेचा सा शिमगोत्सव चालू झालेला आहे आणि त्याचा रंग आपण पाहतोय की संपूर्ण तालुक्यात आणि नवके कोकणभर उधळत आहे तर करंजश्री माता हिला मानणारा एक फार मोठा वर्ग अवघ्या महाराष्ट्रभर आहे आणि शे करंजेश्वरीसुद्धा शिमगोत्सव बघण्यासाठी सगळेच लोक उत्सुक असतात अनेक लोक यांना त्या मार्गाने हा सगळा उत्सव पाहण्यासाठी इच्छुक असतात आणि त्यांना आपण काही चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मात्र याच्या पाठीमागं फार मोठी एक वैभवशाली परंपरा आहे कोकणातला कोण शिमगोत्सव म्हणजे नेमकं काय हे आता लोकांना सांगण्याची गरज नाही अवघ्या जगाला हे सगळं ज्ञात झालेलं आहे मात्र आपल्या मातेची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन तो जो काय आनंद आहे ते जे समाधान आहे त्यावर एक प्रकारचा एक गौरव आपल्याला वाटत असतो आणि माझ्या दोन्ही साईडला आपण पाहतोय की गोळकोटमधील करणज्री मातेचे जे, जे भोईराज आहेत ते आपल्या दोन्ही साईडला बसलेले आहेत आणि हे जवळ जोपर्यंत जो शिमगोत्सव चालू आहे तोपर्यंत आपल्या मातेची भक्तिभावाने पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन अवघ्या या विभागामध्ये फिरत असतात आणि तो आनंद ते समाधान आहे त्याच्यातून मिळणारी तृप्ती ही फार वेगळी आहे नेमकं त्यांच्यावरून आपण जाणून घ्या की त्यांचा अनुभव कसा असतो आणि आने, अनेक वर्षापासून त्यांच्या अगदी पिढ्या पिढ्यांपासून ही सगळी परंपरा जपत आहेत ते आपण जाणून घ्या आपल्यावर हो आहेत महेंद्र काशेकर जे स्वतः पत्रकार सुद्धा आहेत आणि आज भुईराजाच्या रूपामध्ये आपल्याला ते दिसत आहेत काय सौंदर्य त्यांच्या एकंदरीत आपल्या पोशाखमध्ये पाहायला मिळते काशेकर साहेब आपलं स्वागत आहे नमस्कार खरं तर मला तुम्हाला बघितलं तर फार बरं वाटतंय कारण आपण किती शिकलो सवरलो जरी आपलं जे मूळ आहे ते आपल्या संस्कृतीशी आहे आणि जोपर्यंत आपल्या संस्कृतीशी पण एकरूप होत नाही तोपर्यंत आपल्या जगण्याला सुद्धा रंग भरत नाही आणि म्हणून तुम्ही या पोशाखात आहात आज करंजेश्री मातेची पालखी तुम्ही तुमच्या खांद्यावर घेताय आज घराघरामध्ये पालखी आता जाणार आहे पहिली मानाची ओटी भरून झालेली आहे काय सांगाल तुमचा बालपणीपासूनचा सा आत्तापर्यंतचा अनुभव कसा आहे शृंगोत्सवाला आज सुरुवात झालेली आहे चित्रूंची श्रीदेवी सोमे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंदेश्वरीचा हा शृंगोत्सव आहे देवीची श्रद्धा अशी आहे देवीचा आशीर्वाद असा आहे की या पूर्ण शिमगोत्सवामध्ये आम्ही भोहीराज मंडळी जी आहोत ही चप्पल न घालता पायामध्ये चप्पल न घालता पालखी पालखी खांद्यावर घेतो आणि मला असं वाटतं की आज आपल्या आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये हे एकमेव देवस्थान असं असेल की जी भोराज मंडळी आहेत ही चप्पल घालत नाहीत पालखी खांद्यावर घेतात आणि चार दिवस सलग पालखीच्या सेवेत असतात त्याच्यानंतर आज जी शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे आज ही कर्जेश्वरीची पालखी आधी चौगुलींच्या घरी येते तिथे मानाची ओटी भरली जाते ही ओटी भरल्यानंतर पालखी किल्ल्यावर जाते किल्ल्यावर रेडजाई देवीचं मंदिर आहे तिथे तिची भेट होते तिथे जगतापनची मानाची ओटी भरली जाते तिथून पालखी पुन्हा खाली उतरून शिंदेची ओटी आणि अशी गावातल्या सर्व ग्रामस्थांची ओटी घेत घेत देवी खरी माहेरी जाते श्रीदेवी करणेश्वरीचं माहेर आहे पेटमाप त्या पेटमापमध्ये ती माहेरी जाते एक रात्र राहण्यासाठी ती जाते आज रात्री दहा वाजता पालखी पेटमापकडे जायला त्या फाट्याकडून आत जाईल उद्या सकाळी आठ ते साधारण दहा ते अकरा ह्याच्या या वेळेच्या दरम्यान ही पालखी सानेवर जाऊन बसणार सानेवर बसल्यानंतर तिथल्या माहेर वासने ज्या असतात त्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नवस लावायला साडी घेऊन ओटी भरायला सोन्याची नथ घेऊन ओटी भरायला अतिशय भक्तिभावाने तिथे नंबर लावून आलेले असतात आपण म्हणजे आम्ही अनेक अनेक अने वर्ष असं बघितलेलं आहे की बाहेर जाऊन देखील माहेर तिथे आलेले आहेत खरं तर करंजेश्वरी ही पटोरधनांची कुलदेवता आहे पण मान आम्हाला मिळालेला आहे आम्ही गोळकोटच्या गोविंदगडाच्या पायथ्याशी राहणारे जे भोईराज आहोत असं म्हटलं जातं एका गाण्यामध्ये अजित कडकडे एक गाणं आहे की सात जन्मांची लाभली पुण्याई म्हणून जा हलो पालखीचं गोई आणि वर्षभरामध्ये आम्हाला ज्या काही अडचणी असतील शारीरिक असतील आर्थिक असतील जे काही चॅलेंजेस असतील आयुष्यामध्ये येणाऱ्या नोकरी संदर्भात संदर्भात ते सगळ्यांचं जे काय निराकरण आहे या शिमगोत्सवामध्ये होऊन जातात पालखीला देवाला काही सांगायची गरज लागत नाही फक्त चार दिवस कामातून वेळ काढून सुट्टी घेऊन यायचं पालखीला खान घालायचं देवाची सेवा करायची बस तुम्हाला परत देवीकडे काही मागायची गरज लागत नाही तुम्ही आता सुरुवातीला सांगितलं की अवघ्या या जिल्ह्याभरामध्ये कोकण विभागामध्ये असं एकच उदाहरण आहे की जिथले पालखीचे बई जे आहेत वोई, ते पायात चप्पल घालत नाहीत एवढा कडक उन्हा उन्हाळा आहे सूर्य माते ते तळप ते खाली जमीन तापलेली आहे अशामध्ये चटके लागत नाहीत गेल्या दोन दिवसापासून एक बातमी आली टी व्हीवर की येत्या तीन चार दिवसांमध्ये कडाक्याचा उन्हाळा येणार आहे आणि तापमान वाढ तापमानामध्ये वाढ होणार आहे आणि येलो अलर्ट आपल्याकडे जारी झालेला आहे आम्ही कालपर्यंत काळजीत होतो की आता उद्या काय होणार कारण पालखी उठ्याचं टाइम टेबल ठरलेलं आहे आम आमचं देवस्थान जे आहे अतिशय पंक्च्युअल आहे वेळेवर पालखी उठणे बसवणे एखाद्या मानाच्या ओटीचं टायमिंग ठरवलेलं आहे आणि तीन वाजता पालखी उठवल्यानंतर चौघुलेंच्या घरी येणार आणि मग अनवाणी पायाने आम्ही भोगराजांनी ती किल्ल्यावर न्यायची हे सगळं टाइम टेबल आम्हाला काल काळजी वाटत होती पण आज त्यांची आम्हाला आठवण पण झाली नाही आणि आत्ता तर आम्हाला असं वाटतं जवळजवळ अर्धा तासांमध्ये आम्हाला आमच्या पायांना सवय झाली काय वाहत आहे काशेकर मग खरं सांगतो तुम्हाला म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या नव्या पिढीसाठी आदर्शवाद आहेत मी बाकी त्या धार्मिक श्रद्धा अंधश्रद्धा याच्यामध्ये मी कधी जात नाही मला त्याच्यातून ना मिळणारे समाधान आहे आणि त्याच्यातून मिळालेला संदेश आहे जगण्याची दिश एक दिशा आहे त्याकडे मी जातो आता तुम्ही एक पत्रकार आहात समाजामध्ये क्षेत्रामध्ये तुम्ही वावरता एरवी आपण एखादी पोशाखात असतो अपटु डेट असतो एक स्वतःचा गॅटिट्यूड असतो पण त्याच आपण हा भूईराजचा जो पोशाख आहे तो आपण अंगावर चढवतो त्यावेळेला तुमच्या भावना काय असतात पालखीची सेवा देवाची सेवा एवढीच एक से भावना मनात असते बाकी काय नसतं तुम्हाला सांगतो आमच्या गाडीमध्ये जवळजवळ शंभर घरं असतील शंभर घरामध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे बहिराज तरुण ज्येष्ठ नागरिक सगळे तयार असतात त्याच्यामधले जे ज्येष्ठ जे नागरिक आहेत म्हणजे जे पन्नास पंचावन्न साठच्या पुढे आहेत ते देखील रात्रभर जागरण करतात ते त्यांच्यातली स्फूर्ती बघून आम्हाला देखील लाज वाटेल ते सकाळी पालखी बसेपर्यंत तिथून हलत नाहीत बिना चप्पल तर ते फिरतातच पण त्यांना सांगितलं की जाऊन जरा आज रात्रभर थोडा दोन तीन तास आराम करा तरी ते जात नाही आणि मग आमची एक फळी आहे आणि आमच्या खालोखाल जी फळी आहे वीस बावीस वर्षाची आणि त्याच्यानंतरच्या अठरा आणि सतरा वर्षाची ती देखील मुलं रात्रभर झोपत नाहीत आणि रात्रभर पालखी सोबत असतात तुम्ही आता या आधीच्या पिढीला देखील पाहिलेला आहे किंवा त्या अजित पिढी पण जाते तुम्ही अनुभवलेले असेल आणि जे तुम्ही आता सांगितलं की चौघिले कुटुंबियामध्ये आपण पहिली मानाची ओटी भरतो आणि त्यानंतर चमकोत्सवाला सुरुवात होते या आधीच्या पिढीने हे सगळं खूप चांगल्या पद्धतीने जपलेलं आहे आता आपल्या पिढीपर्यंत ती शिदुरी आलेली आहे काय वाटतं पुढची पिढी जपेल का किंवा याच्यापाठी मग तुम्हाला काय एक असं वाटतं परंपरा कशी असते परंपरा ही मी कशी जपतो यानुसार माझा मुलगा जपणार माझ्या वडिलांनी कशी जपली त्याप्रमाणे मी जपणार आणि मी जसा जपतो तसा माझा मुलगा जपणार आपण काय संदेश देतो हे स्वतःहून द्यायचं असतं इतर ठिकाणी काय चाललंय हा भाव वेगळा पण मध्ये बंधुभाव इतका आहे की आता तुम्ही जर पालखीच्या पाठोपाठ गेलात पालखी किल्ल्यावरून खाली आली तर तुम्हाला आरती घेऊन हिंदू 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 महिला पण दिसतील आणि नुसता नारळ घेऊन मुस्लिम महिला देखील दिसतील भुर्गा घालून येतात आमच्या गावकऱ्याकडे सांगतात की बायला आमचा नारळ द्या दे। आणि देवीवर त्यांची इतकी श्रद्धा आहे की त्यांनी देवीकडे मागितलं मागणं मागितलं आणि ते पूर्ण नाही झालं असं कधी झालेलं नाही हे खरं तर एक वैभव असं मला वाटतं आणि हे जपायला पाहिजे प्रत्येकाने तुम्ही तरुण पिढीचे किंवा आत्ता आमच्या मधल्या पिढीचे तुम्ही एक प्रतिनिधी आहात किंवा तुम्ही आम्ही त्याच वयगटातले आहात परंतु आता तुम्ही एक पत्रकार सुद्धा आहात त्यामुळे तुम्ही डोळसपणे काय गोष्टी पाहतात तुम्ही काय संदेश द्याल समाजाला कसं आहे एखाद्या एखादा संदेश किंवा एखादी चुकीची बातमी समाजामध्ये जेव्हा पसरवली जाते त्याच्या मागे काहीतरी हेतू असतो तो हेतू आपण ओळख तो हेतू तो हे आपल्याला ओळखता आला पाहिजे की ह्या हेतूला आपल्याला बळी पडायचं नाही एकीकडे बंधुभाव जपणारी ही जी परंपरा आहे आता चौगुले नमबाईंच्या घरी आम्ही येतो एरवी वर्षातून अनेकदा नवीनबाई तर बाजारात भेटतील पण आता शिमग्याच्या दिवशी पाणी पाजल्याशिवाय सरबत पाजल्याशिवाय ते आम्हाला सोडणार नाही hmm. हा जो बंधू भाव आहे हा गोळकोटमध्ये जपला तर जातोच चिपळूणमध्ये सगळीकडे चिपळूणमध्ये अकुसका बाबाची दर्गा असेल अनेक अनेक दर्गा असतील दर्गा असेल जिथे हिंदू हिंदू लोक जातात ओटी भरले जाते नारळ ठेवले जातात हा बंधुभाव आहे हा पिढीने पिढी जपला तरी बस झालं मग बाकीच्या समाजामध्ये विष फिरणारी जी शक्ती आहेत त्यांना खतपाणी घालण्याचं काय कारण असेल नक्कीच खूप चांगला संदेश आपण दिलेला आहे आणि मला वाटते की तुमच्याकडे बघून मला सुद्धा प्रेरणा मिळाली मला सुद्धा ठिका पोशाख घालावं आणि माई बाई बरोबर बा, जावं पण हे भाग्य आहे खरं वाटत आणि पिढ्यान पिढ्याने पिड़ान आम्हाला दिलेले एक आनंदाचे क्षण आहेत जे आम्ही जपायचे आहेत बाकी आपला सगळा इगो यु, यु, अहंकार आपला मुद्दा पळत आपली आर्थिक संपन्नता या सगळ्या गोष्टी यापुढे गौन ठरतात आणि त्या रंगात हाऊन जाण्याची एक मजा आहे ती काही वेगळीच आहे ते पोशाख घालणाऱ्यालाच कळते आणि तुम्हाला बघून मला फार समाधान वाटलं तुमच्या मनपूर आभार या आपल्याबरोबर उदय जुळे आहेत जे गेल्या अनेक वर्ष ह्या परंपरेशी जोडलेले आहेत उदय दादा तुम्ही सुद्धा आज या पोशाखात खूप छान दिसत आहे मी साऊंड अपडेट करताना किंवा सामाजिक कार्य करताना वगैरे मी पाहिलेला आहे देवस्थानचे सचिव देखील आपण आहात एक चांगली जबाबदारी देखील आपण या ठिकाणी पार पाडत आहे काय तुमचं बालपण होतं तुमच्या काय आठवण्या त्या शिमगोत्सवातल्या आणि आज तुम्हाला कसं वाटतंय आमच्या लहानपणापासून लहान असल्यापासून बालवय जेव्हा समज समज आपल्याला तिथपासून हा आम्ही उत्सव बघतोय किंवा अन्य उत्सव बघतोय ती आत्ता आज पालखी देवीची निघाली आणि तो, तो आ आ जो उत्साह आणि हा सगळा जो आमच्या वडवडिलांपासून जो आलेला आहे तो आम्ही बघत आलो आणि ती परंपरा जशी आता आपण महेंद्रांनी सांगितली तशी परंपरा ती जपत आलो ती परंपरा जपली की आपल्याला नक्की जे आपण जे आपल्याला साध्य करतात ते आपल्याला साध्य होतं हे आम्ही अनुभवलेलं आहे आणि असे अनेक प्रसंग आले असतील कदाचित आमच्यावर वाईट प्रसंग सुद्धा आले असतील पण ते जिकडच्या तिकडे होतात कारण देवीच्या बाबतीत जी श्रद्धा आमच्या मनात आहे ती श्रद्धा आम्हाला यातून ताडून नेते असं आमचा पूर्ण अनुभव आहे आणि याच्या वर्षभर तुम्ही या क्षणांची वाट बघत असताना नक्कीच नक्कीच कधी एकदा आपल्या अंगावर पोशाख येतो आणि आपण कधी माहिती पालखी घेतो आम्ही तर आम्ही शिकवला राहतो पण बरेचसे असे लोक आहेत की बाहेरच्या ठिकाणी म्हणजे कोणी वकील आहेत कोण डॉक्टर असतील कोणी मोठ्या अधिकारी आहेत ते लोक सुद्धा शिमग्याच्या दिवशी येतात आणि मग कोणी आपला मुद्दा आपल्या या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतात चप्पल पायात नाही हा ड्रेस देवीचा जो आहे मी मी अधिकारी असताना वेगळ्या पोशाखात असतो डॉक्टर असताना वेगळ्या पोशाखात असतो हे सगळं विसरून हा ड्रेस परिधान करतात आणि ह्याचा जो आनंद आहे ह्याच्यात शक्ती आहे ती फार वेगळी शक्ती आहे आणि ह्या चार दिवसात कुठल्याही पद्धतीने कुणालाही त्रास झालेला आम्ही आम्ही कज ऐकलेलं नाही कुणाला डॉक्टरकडे न्यायला लागलं या चार दिवसात कोणी आजारी पडलं कुणाच्या पायाला लागलं कुणाला दुखापत झाली अजूनपर्यंत कधीच ऐकलेलं नाही आपण आता मध्ये बघत असाल तिथं वाळवंट आहे पूर्ण मोठे मोठे गोटे आहेत आणि तिथं जिथं शेरणे काढण्याचा कार्यक्रम होतो फार मोठी समज जिथे असं रेल्वे आपण चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे तिथं पण तिथं पालखी खांद्यावर घेऊन धावत जाऊन शेरणे काढले जातात त्या ठिकाणी ते वेगळं आहे आणि कुणाला असं वाटतं बरेच जे लोक काही सजेशन देत असतात की तुम्ही पायात सॉस घाला काही आम्ही तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या चपल्या देतो शूज देतो वेगळ्या प्रकारचे कॉटनचे शूज देतो असे काही काही वेगळे परंतु त्याची गरज कधी गरज भासली नाही कारण त्याने बघितलं हा शिमगा पेठमापदला देखील त्या जत्रेच्या ठिकाणचा म्हणजे ते वाखण्यासारखं आहे त्यात काही वेगळ्या म्हणजे देवीचा नक्कीच तिथं आपल्याला वावर असतो असं अनुभवलेला आम्ही देखील खूप म्हणजे वेगळे वेगळे चैतन्य त्या दिवशी असतं आणि तुमच्या वागण्यातून तुमच्या बोलण्यातून ते सगळे दिसते आणि हा श्रद्धेला मोल नाही जर तुम्ही एखाद्या गोष्टीशी श्रद्धा ठेवली एकरूप झालात तर तुम्हाला तुमची सगळी दुःख वेदना या विसरायला लावते आणि म्हणून हे शिमगोत्सव कोकणातला आहे तो जगाच्या पाठीवरती अतिशय चांगल्या पद्धतीने वा पाहिला जातो लोकांना त्याचं वेगळं आकर्षण आहे आणि म्हणून तुम्ही दोघांनी ज्या पद्धतीने विचार मांडलेत खरोखरच नव्या पिढीसाठी सुद्धा आदर्श होत आहेत आणि लोकांनी आपले सांस्कृतिक वैभव जपले पाहिजेत याच्यातूनच आपला समाज एकत्रित तो आपल्या वाडवडल्यांनी या सगळ्या उत्सवांची निर्मिती का केली तर विखुरलेला समाज आहे विखुरलेली लोकं आहेत ती एकत्र यावी त्यांच्यामध्ये विचारांचं आदान प्रदान व्हावं त्याच्यातून एक सामाजिक एकात्मता साधली जावी आणि त्याच्यातूनच आपला भौतिक विकास सुद्धा साधला जावा हा त्याच्यातून एक हेतू होता आणि त्याच्यामध्ये देवी आणि माणूस हा केंद्रबिंदू आहे देव आणि माणूस जर एकमेकाशी एकरूप झाले तर त्याच्यामध्ये भक्ती निर्माण होते आणि भक्तीतून शक्ती निर्माण होते आणि शक्तीतून समाज घडतो आणि समाज घडला तर देश घडतो आणि यासाठी म्हणून प्रत्येकानं नेमकं काय साध्य करायचं या पाठीमागं हा विचार जरी समजून घेतला तरी खूप काही आहे म्हणजे इतक्या वर्षाची शेकडो वर्षाची परंपरा जी का आजपर्यंत इथपर्यंत आलेली प्रवाहित झालेली आहे त्या परंपरेच्या पाठचा हेतूच आहे तो नव्या पिढीने समजून घ्यावा किंवा जे लोक विकृत लोक आहेत त्या विकृत लोकांनी सुद्धा हे समजून घेणं आवश्यक आहे तरच खऱ्या अर्थानं हा देश अधिक जास्त प्रगल्भ होईल आणि जगाच्या पाठीवरती एक महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही फक्त त्यांनी माणसाला केंद्रबिंदू मानलं पाहिजे आणि त्याच्यातून निर्माण होणारी मानवता आहे हीच खऱ्या अर्थानं आपण जपली पाहिजे देव देश आणि धर्म या सगळ्या गोष्टी याच्यात आहेत त्या आपण गुंपल्या पाहिजेत याला फक्त मानवतेचा धागा आहे धन्यवाद get up